महाराष्ट्र राज्यामध्ये बहुचर्चित Shaktipeeth महामार्ग हा व्हावा यासाठी महायुती किंवा जे सरकार आहे ते प्रयत्न करत आहे आणि महाविकास आघाडीचे काही नेते किंवा महाराष्ट्रभर याला विरोध होताना दिसतोय, जिल्ह्यातून विरोध होताना दिसतोय. आणि आज आपण पाहिलं की Shaktipeeth महामार्ग विरोधी संघर्ष समितीने आज प्रांतांना निवेदन दिलेलं आहे आणि गुरुवारी रास्ता रोको करण्याचा इशारा या निवेदनातून दिलेला आहे. संघर्ष समितीचे नेते आहेत देसाई साहेब, तर काय नेमकी मागणी केली आज आपण आज निवेदन दिलं आहे आणि काय वाटते Shaktipeeth महामार्गाबद्दल आणि हा महामार्ग व्हावा किंवा याला पर्यायी मार्ग म्हणून सुचवण्यात आलेला आहे chandgadच्या आमदार शिवाजीराव पाटील यांनी gadhinglaj किंवा chandgad भागात?
खरं तर महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यातील जवळजवळ 27,000 हेक्टर इतकी जमीन या महामार्गासाठी संपादित होणार आहे. यामधून पर्यावरणाचा महत्त्वाचा मुद्दा पुढे आलेला आहे. त्याचबरोबर नद्या आणि रस्त्यांच्यामध्ये होणारे पूल यामुळे नद्यांना महापूर येण्याची शक्यता तयार झालेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. असा असताना आपल्या chandgad विभागाचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी हा Shaktipeeth महामार्ग chandgad तालुक्यातून, gadhinglaj तालुक्यातून, ajara तालुक्यातून जावा अशा पद्धतीची मागणी महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाकडे केलेली आहे. खरं तर ही त्यांची मागणीच मुळात अव्यवहार्य आहे आणि या मागणीमुळे खरं तर chandgad तालुका, gadhinglaj तालुका आणि ajara तालुका या तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी ज्या जमिनी पिकाखाली आहेत, कष्ट करून मेहनत करून ज्या पिकाखाली आणलेल्या आहेत, या पिकाखाली आणलेल्या जमिनी, त्याचबरोबर इथलं जंगल, इथली जमीन या सगळ्यांना उद्ध्वस्त करून शेतकऱ्यांच्या उरावर जो का हा Shaktipeeth महामार्ग लादला जाणार आहे या सगळ्याला आमचा तीव्र विरोध आहे. कालच आमची एक मोठी व्यापक बैठक झाली आणि उद्या गुरुवारी 10 तारखेला आम्ही या संदर्भात शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर दसरा चौक gadhinglaj येथे रस्ता रोको आंदोलन करत आहोत.
सरकारचं असं म्हणणं आहे की Shaktipeeth महामार्गामुळं ज्या भागातून हा महामार्ग जातोय तिथं विकसित होईल किंवा पर्यटनाला चालना मिळेल. तीन मोठ्या शक्तिपीठांना जोडणारा हा मार्ग आहे. शेतकऱ्यांचं म्हणा किंवा इतर गोष्टींच्या मध्ये विकास होईल असं सरकारचं म्हणणं आहे. तरी देखील तुमचा विरोध आहे. बंटी पाटलांच्या नेतृत्वात, राजू शेट्टींच्या नेतृत्वात तुमची ही संघर्ष समिती आहे अधिक आक्रमक होताना दिसते. या निमित्ताने सरकारला काय आव्हान करते?
तर आमच्या भागाची परिस्थिती विचारात घेतली, gadhinglaj, chandgad आणि ajara, आमच्या इथं पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा जर काय असेल तर अल्पभूधारक शेतकऱ्यांची संख्या आमच्या इथं फार मोठ्या प्रमाणात आहे. कुणाच्या नावावर 15 गुंठा आहे, कुणाच्या नावावर 20 गुंठा आहे, कुणाच्या नावावर 30 गुंठा. सगळ्यात मोठा शेतकरी 1 एकर ते 1.5 एकरापर्यंत असू शकतोय. ह्या रस्त्याची लांबी जर विचारात घेतला तर 300 मीटर लांबी म्हटली जाते. 6 पदरीचा रस्ता येतोय. ह्या रस्त्याचा विचार केला तर किमान जमिनीपासून नाही म्हटलं तर 15 ते 20 फूट भराव टाकणार आणि 20 फुटावरनं रस्ता जाणार. ज्यावेळी 20 फुटावरनं रस्ता जाणार त्यावेळी खालच्या शेताच्या परिस्थिती काय होणार? आज जर विचारात घेतला आमच्या इकडे होणारं पर्जन्यमान आणि परिस्थिती जर विचारात घेतला, हिरण्यकेशी नदी असेल, घटप्रभा नदी असेल, ह्या सगळ्या नदींच्या जे एखादा महापूर जर यायचा झाला तर एखादा वळवाचा जोरात जरी पाऊस झाला तर 1 मिनिटात आमच्या इथं महापूर येतोय. आणि ज्यावेळी तुमचा 6 पदरी रस्ता जाणार, या सगळ्या नदीवरने पूल होणार आणि त्या पुलाचा सुद्धा जर काय होणार तर महापुराचा सगळ्यात मोठा फटका इथल्या शेतकऱ्यांना आणि जमिनींना होणार आहे. आमचं या शासनाला इतकंच मत आहे आज जे शंकेश्वरपासून जो आमचा गोव्याला जाणारा रस्ता जर विचारात घेतला तर परवा झालेला रस्ता एवढा उत्कृष्ट पद्धतीचा झालेला आहे. पूर्वी आजऱ्याला जायचं झालं तर किमान अर्धा तास लागत होता. ajara आणि शंकेश्वर झालेला रस्ता बघितला तर 15 ते 20 मिनिटाच्या कालावधीमध्ये ह्या रस्त्यानं आम्ही गोव्याला जाऊ शकतोय. आज इथल्या शक्तिपीठाचा विचार करून घेण्यापेक्षा हे तुम्हाला विकास करून आमचं कुठेतरी कल्याण करण्याचे विचारात घेण्यापेक्षा आमच्या MIDC development केल्या आणि MIDCला जर ह्या पद्धतीचे जर उद्योगात धंदे आणले, gadhinglaj, chandgad, ajara हे तिन्ही तालुके हे डोंगराळ भागातले तालुके आहेत. आमचे जे कोण आमदार आणि कोण मंत्री महोदय ह्या सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, साहेब तुम्ही विकास करायला लागलाय, पहिल्यांदा आमचा निलजीचा बंधारा बांधा, दुंडग्याचा बंधारा बांधा, ऐनापूरचा बंधारा बांधा. chandgad तालुक्यातल्या घटप्रभा नदीवरनं जाणारे दुंडग्याचा बंधारा जर विचारात घेतला तर जाणारा ट्रॅक्टरवाला असेल, मोटरसायकलवाला असेल, मी त्या नदीच्या पास होतोय का नदीत पडतोय म्हणण्याची परिस्थिती असणारे बंधारे आहेत. नवीन रस्ता आणण्यापेक्षा आहे या रस्त्याची डेव्हलपमेंट करून आमच्या तालुक्याचा विकास करावा, अशा पद्धतीच्या विकासाची आम्हाला आज मितीला गरज नाही. ज्या दिवशी गरज पडेल त्या दिवशी त्याचा विचार केला जाईल. आज आम्हाला कुठल्याही पद्धतीची गरज नाही. आमदार साहेबांना एक कळकळीची विनंती आहे, मी शेतकरी म्हणून सांगतोय, मी म्हणण्याचं तात्पर्य इतकं आहे की आम्ही अल्पभूधारक आहे, की आमच्या 15-15 20-20 गुंठ्या जमिनी आहेत, आम्ही आमच्या घेतलेल्या नाहीत, आमच्या बापाच्या नावावरनं आमच्या नावावर आलेल्या जमिनी. आमची एकच आमदार साहेबांना अपेक्षा असेल, साहेब रस्त्यात जमीन गेली, जमिनीचं पैसे मिळतील, एखादं घर बांधलं आणि पोरग्याचं लगीन केलं म्हणजे पैसे संपलं, उरलेलं जीवन त्या कुटुंबानं कसं जगायचं तो सगळ्यात मोठा प्रश्न असेल. साहेब तुम्हाला विकास करायचा असेल तर शाश्वत विकास करा, असं भूमिहीन करण्याचा विकास आमचा करू नये ही त्यांना कळकळीची विनंती असेल. हे जर कुणाला Shaktipeeth महामार्गाचं जर स्वप्न पडत असेल तर हे स्वप्न आम्ही शेतकऱ्याची पोरं आहे, आम्ही आमच्या हातात चाबूक घेणार. जो चाबकानं आम्ही आमचं पोट भरले बैलांना आऊत मारून, तो चाबूक ह्या संबंधित सगळ्यांच्या अंगावर घालायची पाळी येईल, हिची दक्षता पाळावी. आमचा जीव गेला तर बेहत्तर, पण हा रस्ता इथून होऊन देणार नाही, हे आमचं नक्कीच इथल्या संबंधित शेतकऱ्यांचं मत असतं.
भलं जीव गेला तरी चालेल पण हा महामार्ग होऊ देणार नाही असा इशारा प्रांतांना निवेदन दिल्यानंतर आज लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून कॉम्रेड संपतराव देसाई असतील आणि अमर चव्हाण यांनी दिलेला आहे. gadhinglajहून लाईव्ह टुडे मराठीसाठी nitin more.